आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
शिक्षकांनी आपले तन, मन, धन अर्पून जीव ओतून काम केल्यास शैक्षणिक गुणवत्ता निश्चितच सुधारेल व विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होऊन देश प्रगतीपथावर जाण्यास मदत होईल, असे प्रतिपादन शिराळा पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी धोंडिराम गोसावी यांनी केले. ते बिऊर केंद्राच्या सन 2024-25 या शैक्षणिक वर्षातील जिल्हा परिषद शाळा शांतीनगर येथे आयोजित दुसऱ्या शिक्षण परिषदेत बोलत होते. यावेळी मुख्याध्यापक आकाराम पाटील, शिवाजी पाटील, विलास गायकवाड, निवृत्ती साळुंखे, मोहन पवार, गोरख गायकवाड, अविनाश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी ऑनलाईन गुणवत्ता शोध चाचणीबाबत जिल्हा शिक्षण विस्तार अधिकारी डॉक्टर विमल माने यांनी, चला सावली पेरूया व नास चाचणीबाबत उपशिक्षणाधिकारी प्रमिला धुमाळ यांनी मार्गदर्शन केले. तर ऑफलाईन अध्ययन स्तर वर्षा गुरव, पोक्सो कायदा श्रीकांत सागावकर, समग्र रिपोर्ट कार्ड दादासो पाटील, केंद्रस्तर गुणवत्ता कक्ष तानाजी जाधव यांनी मार्गदर्शन केले. स्वागत व सूत्रसंचालन राजू जाधव यांनी केले. यावेळी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत शिराळा तालुक्यात द्वितीय क्रमांक आल्याबद्दल जिल्हा परिषद शाळा तडवळे व व्हिडिओ निर्मितीत द्वितीय क्रमांक आल्याबद्दल सुवर्णा विभूते यांचा सत्कार करण्यात आला. तसेच पतंगराव कदम गुणवत्ता शिष्यवृत्ती परीक्षेत यश संपादन केल्याबद्दल भाटशिरगाव, बिऊर, कदमवाडी, शांतीनगर या शाळांचाही गौरव करण्यात आला. तसेच इयत्ता 8वी शिष्यवृत्ती परीक्षेत यश संपादन केलेल्या मुलांचे पालक विद्या पाटील व निवास लोखंडे यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी विजया पाटील, भारती माने, संगीता पाटील, शुभांगी पवार, मनीषा पाटील, राजाराम शिंदे, बाळासू पाटील, भारती पवार, रोहित दाभोळे, Pote sir, Madale sir, Pol madam, Bagade madam आदी शिक्षक बंधू भगिनी उपस्थित होते.
किती आहे. त्यानंतर तिसरी ते आठवीमध्ये परिसर अभ्यास कुठून सुरुवात होतो, त्याच्या अध्ययन निष्पत्ती कुठून पुढे आहे, हे बारकाव्या अभ्यासक्रमातील हे काही जे बदल झालेला आहे तो शिक्षकांना माहीत पाहिजे. यासाठी त्याचं अवांतर वाचन पाहिजे, त्यासाठी अवांतर ते बारकाईने त्यातले मुद्दे पाहिजे. परिसर अभ्यास हा विषय हा जर आपण बघितला तर कितवीपासून पुढे त्याच्या अध्ययन निष्पत्ती दिल्या, हा हे लक्षात घ्या. हे मुद्दे त्यातील सगळे आपण बारकाईने, समाजशास्त्र आला तो कितीपासून दिला, हा असे सगळे लिहून तुमच्या वहीमध्ये ठेवायचा आणि अध्याय निष्पत्ती काढा. आणि त्यानंतर आता पाटील सरांनी जो चार्ट दाखवला त्याच्यावर तुमच्या लक्षात पाहिजे, मुद्दा आला पाहिजे हा चार्ट बसवायचा कसा. उद्या जर हा चार्ट भाग जर आला तर हा अध्ययन निष्पत्तीचा भाग, आपले माझी 19 मुलं आहेत, माझी 20 मुलं आहेत, एका मुलाला हे 2-3 पानं पाटील सर म्हणजे 2-3 एवढं, तर मग माझ्या एका मुला 20 मुलाचं मी बसवणार कसं? त्यासाठी काय बघितलं का?
अहो, त्यासाठी आपण ते बघितलं पाहिजे बाबा हे चार्ट समजा उदाहरणार्थ आखलं तर अनुक्रमणिका तुम्ही सुरुवातीला आखाल, त्यानंतर विद्यार्थ्याचे नाव होईल, त्यानंतर अध्ययन निष्पत्ती क्रमांक तुम्ही वर टाकाल आणि नंतर अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1 2 3 4 आणि त्यामध्ये परत सरांनी सांगितले तसे ते 4-4 भाग करावे लागतील आणि पुन्हा अविनाश पाटील म्हणजे तसे रुब्रिक पद्धतीने तुम्हाला काय करावे लागतील त्या टीका असं हे बसवलं पाहिजे साचा, ते तुम्ही तयार केलं पाहिजे असं. आणि तयार करत असताना तुम्हाला जर अडचणी आल्या तर तुमच्या मुख्याध्यापकाशी, केंद्र प्रमुखाशी चर्चा केली पाहिजे ना. साहेब असं मी बसवतोय पण मला बसना झालंय, कसं बसवलं पाहिजे हे? मी विस्ताराधिकारी म्हणून आम्ही त्याचा अभ्यास करून आम्ही तुम्हाला सांगायचं आणि शिक्षकांनी ती तुझ्या साहेब असं होतंय कसं बसवलं पाहिजे, तुम्हाला काय त्यातून नवीन कल्पना सुचते का? तर त्यासाठी अध्ययन निष्पत्ती हा घटक त्यातील महत्त्वाचा आहे. प्रगती कार्डातील ते 4 भाग आहेत, ते तुमचं टायटलच आहे आणि त्यातील मूळ आशय त्याचा आहे अध्ययन निष्पत्ती आणि तो कसा बसवायचा त्यामध्ये ती पाटील सर म्हणे तशी अध्ययन निष्पत्ती दिलेली. तर त्या तुम्ही कशा बसवायच्या या मोकळ्या वेळामध्ये जरा बारकाईनं बघा, पुस्तकात दिलेलं आहे, व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. आडवं बसवता येईल का, कसं एका पानावर कसं बसवता येईल, 16-17 मुलं असेल तर कसं बसवता येईल, एका पेजवर बसतंय ते निवांतपैकी. एका वेळ मला कोणतरी भेटलं ज्यावेळेस सांगितलं तुम्हाला मी सांगतो, तुम्ही माझ्या वहीमध्ये ते बसवले एका पेजवर, मी त्याचा अभ्यास केला बाबा हे कसं बसवता येईल. मग मोकळ्या वेळामध्ये तुम्ही असं तुमच्या सहकार्याशी जरा चर्चा करा ना. आपण त्या क्षेत्रात आहे म्हटलं तर आपल्या मुख्याध्यापकाशी, केंद्र प्रमुखाशी, साहेबांना विचारते, नाही केंद्र प्रमुखांना माहीत असेल तर आम्हाला विचारते, आम्हाला नाही माहीत असेल तर मी म्हटलं तसं डायरेक्टला विचार. पण चौकस वृत्ती आणि जाणून घेण्याची क्षमता आपल्याला सतत पाहिजे. आपण शिक्षकांकडे घेऊन सतत आपण शिकलं पाहिजे आणि त्या दृष्टीने समजून घे. आता पाटील सरांनी म्हटलं तसं न्याय हक्काबद्दल तुम्ही लढलंच पाहिजे, ते आम्हाला तर मान्यच आहे. तर अधिकारी असलो तरी तुमच्यासमोर थोडंच आहे, पण याच्याचबरोबर आपलं काय कर्तव्य आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपण काय केलं पाहिजे, आपला अभ्यासक्रम, आपलं सिलेबस संपवणार, त्याचा अभ्यास, त्याचे संदर्भ ग्रंथ किंवा त्यामध्ये असणाऱ्या अध्ययन निष्पत्ती कोणत्या, त्या मुलांना कोणत्या वर्गासाठी किती आहे, त्याचा सखोल अभ्यास करून त्याचं नियोजन तुम्ही करून घेतलं पाहिजे. शिक्षक हा नेहमी विद्यार्थी असला पाहिजे तरच हे व्यवस्थित होऊ शकणार आहे. आणि म्हणून मी तो विषय त्यांचा चालला असताना मी बारकाईने मी काय संध्याकाळी त्याचा 5-6 दिवसापूर्वी अभ्यास केला, बारकाईने अध्ययन निष्पत्ती पाहिलं, ते कसं बसवता येईल याची चर्चा केली आमच्या BRC मध्ये, डायटला फोन लावला. मग जर विस्तार अधिकारी हे करू शकतात तर शिक्षकांना त्याच्यापेक्षा जास्त लक्षात आलं पाहिजे ना, ते कसं बसवलं पाहिजे, कसं जाणून घेतलं पाहिजे. ही जशी बाब आहे तशी आता विज्ञान आपल्या ज्या पेट्या आहेत, ज्या तुम्हाला दिलेल्या पेट्या आहेत, त्या पेट्याची पण अशीच खंत आहे. त्या पेट्यामध्ये किती पेट्या आहेत, त्या प्रत्येक पेटीचं नाव काय आहे आणि त्या प्रत्येक पेटीमध्ये किती प्रकारचं साहित्य आहे ते सुद्धा तुम्ही जरासं आपल्या केंद्रामध्ये नोट करून ठेवा. पुढच्या शिक्षण परिषदेला आपण आलो म्हणजे प्रत्येक मग सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापनाची पेटी असेल, गणित पेटी असेल, इंग्रजी पेटी असेल, गणित इंग्रजी पेटी असेल, हे असं प्रत्येक पेटीमध्ये किती साहित्य आहे, त्या साहित्याची नावं काय आणि त्याचा उपयोग काय हे जरा समजून घ्या. आपल्या पेट्याची जी कुलपं काढा त्या आणि ते वापरामध्ये घ्या. मी मागील वर्षामध्ये मला वाटतं या शाळेमध्ये पाटील मॅडमने हे केलं होतं, नीट असताना ते बॉक्स असे आणले होते आणि त्या बॉक्समध्ये ते साहित्य ठेवलं.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.